नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहता चॅनल साद मराठी कायद्याची. या चॅनलवर प्रथमतः तुम्हा सर्वांचं स्वागत. शासकीय नोकरदार व्यक्ती शासकीय सेवेत असताना मृत्यू पावला तर त्याचे मुलगा तसेच कायदेशीर वारस यांना अनुकंपा तत्वाखाली नियुक्ती केली जाते, असा सर्वसाधारण नियम आहे. परंतु जे काही निराधार व्यक्ती आहेत त्यांचा सांभाळ करणारे विवाहित व्यक्ती जरी असली तरी तिचाही अनुकंपा तत्वाखाली समावेश होतो, अशा स्वरूपाचा निकाल मुंबई उच्च न्यायालयाने दिला. हा निकाल मी तुमच्यासमोर सांगण्याचा ह्या व्हिडिओच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहे. यामध्ये नाशिक जिल्हा परिषदेमध्ये शासकीय सेवेत नोकरदार असणारा व्यक्ती अविवाहित असताना मयत झाला, त्याला विवाहित बहीण याशिवाय कोणताही कायदेशीर वारस नव्हता. पालक आई वडील होते, परंतु ते निराधार आणि वयस्कर असल्यामुळे त्यांना त्याचा लाभ घेता येत नव्हता. परंतु निराधार व्यक्ती हे विवाहित मुलीवरती अवलंबून असल्या कारणाने त्यांनी जिल्हा परिषदेकडे विवाहित मृत व्यक्तीच्या बहिणीचा अनुकंपा तत्वाखाली विचार करून नियुक्ती करण्यात यावी असा अर्ज केला. परंतु नाशिक जिल्हा परिषदेने निराधार व्यक्तींचा सांभाळ करणाऱ्या व्यक्तीमध्ये विवाहित मुलगी येत नाही म्हणून सदरचा अर्ज नाकारला होता. ह्या अर्ज नाकारल्याच्या नंतर तिने मुंबई उच्च न्यायालयामध्ये दाद मागितली, रिट याचिका दाखल केली. त्यावर निकाल देत असताना मुंबई उच्च न्यायालयाने अनुकंपा तत्वाखाली नियुक्ती करत असताना जी विवाहित बहीण आहे तिलाही अनुकंपा तत्वाखाली नियुक्त करता येईल, कारण निराधार व्यक्तींना जे मृत व्यक्ती आहे त्याचे आई वडील निराधार आहेत, त्यांचा सांभाळ करण्यासाठी विवाहित बहीण ही कायदेशीर वारस ठरते, अशा स्वरूपाचा निकाल देऊन सर्व मुंबई उच्च न्यायालयानं जे शासकीय नोकरदार आहेत त्यांची नातेवाईकांनाही अनुकंपा तत्वाखाली लाभ घेता येईल अशा स्वरूपाचा निकाल दिलेला आहे.